बहीण भावाचं नातं सेलिब्रेट करायला खरं तर कुठल्याच बंधनाच्या दिवसाचं बंधन असायची गरज नाही. कोणताही दिवस जेव्हा आपण एकत्र येतो तो सुखाचा, आनंदाचा आणि सोहळ्याचा होऊन जातो. तर रक्षाबंधना दिवशी खरं तर त्याला यायचं होतं, पण काय काम असतं तो येऊ शकला नाही, म्हणून तो आज आला आहे. आणि हा आहे माझा भाचा, म्हणजे त्याचा मुलगा. आणि हा जो काही डान्स चालला आहे तर तो आहे अंगात आलं ह्या गाण्यावर. खरं तर याचं मूळ कास्टिंगच चुकलं आहे, त्यांनी माझ्या भाच्याला घ्यायला पाहिजे होतं, पण सिद्धार्थ जाधव चुकून आले मध्ये, त्यामुळं त्यांना घ्यायला लागलं. पण काही हरकत नाही, तो खूप छान डान्सर होणार आहे, खूप छान डान्स करतो. तर दुपारी हा आला आहे, हा माझा भाऊ आहे. आणि दुपारी आम्ही छान सुरमईचं जेवण वगैरे केलं होतं. आणि आता संध्याकाळ होत आली आणि त्यांना आता घरी जायचं आहे, त्यामुळं म्हटलं त्यांचं औक्षण वगैरे त्याचं करून घेऊया. आणि आमची आता औक्षणाची तयारी चालली आहे, पण ह्यांना डान्स करायचा होता म्हणून आम्ही जरा थांबलो आणि मग त्याचं औक्षण वगैरे करून घेतलं. खरं तर इथे जवळ राहिलं ते पण, तरी पण कामानिमित्त वगैरे येणं जाणं होत नाही फारसं. पण जेव्हा कधी आपण एकत्र येतो तोच एक सोहळा असतो असं समजायचं आणि त्या क्षणाचा, त्या दिवसाचा आनंद घ्यायचा. आणि त्याच्या ह्या लेकाला पण छान औक्षण केलं, आम्ही छान फिरून आलो बाहेरून जरा. होतं काय की बऱ्याचदा धावपळीच्या सगळ्या गोंधळात असल्यामुळं मला जाणं होत नाही, त्यांना येणं होत नाही. पण जेव्हा कधी आम्ही एकत्र येतो तेव्हा छान वाटतं, असं वाटतं परत आपण लहान झालो आहे, परत त्या छोट्या छोट्या लहानपणीच्या गोष्टी आठवणी असतात. मग असं बोलायला वेळ पुरत नाही. आणि फायनली तो जेवण वगैरे करून गेला. आणि नंतर मग सम्यक आणि सार्थक हे छान खेळत होते दोघं. आणि हा वेळ असा इतका पटापट निघून जातो ना, कोणी आलं आणि गेलं की मग तो म्हणजे दिवसभर आपण संध्याकाळी म्हणजे छान त्याच आठवणीत राहतो. आणि मग जेवण वगैरे आमचं फायनली झालंच होतं. ह्या दोघांच्या खेळण्या खेळण्यात बराचसा वेळ गेला. आणि मग लक्षात आलं की आम्हाला जरा बाहेर पण जायचं आहे. आणि मग ह्यांचं जरा खेळून झालं आणि बाहेर गेलो. हे चित्र फार कमी वेळा बघायला मिळतं, नाहीतर हल्ली दोघं खूप भांडत असतात. कारण सार्थकला जे पाहिजे ते सम्यकला पाहिजे असतं, सम्यकला आहे ते सार्थकला पाहिजे असतं. आणि दोघांचा प्रेम कमी भांडणं जास्त असा प्रकार आहे. आणि हे जो काही क्षण आहे तो सुवर्ण क्षण असं वाटतं मला. बरं, या ब्लॉगविषयी तुम्हाला काय वाटतं मला कमेंट.